नमस्कार. ही इडली बघा किती मस्त मऊ लुसलुशीत आणि एकदम जाळीदार अशी बनवून तयार झालेली आहे. आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहे आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये अशा इडलीला जाळी पाडण्यासाठी कसं पीठ फर्मेंट करायचं याचीसुद्धा मी तुम्हाला ट्रिक सांगितलेली आहे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये ही इडली आपण इडलीची रेसिपी आपण बघितलेली आहे. त्यामुळे वेळ वाया न घालवता लगेच आपण ही रेसिपी बनवायला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असताना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर रेसिपी आवडत असताना लाईकसुद्धा करा. चला तर लगेच बनवायला सुरुवात करूया. ही इडली बनवण्यासाठी ना मी इथं हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये भरपूर असा धूळ किंवा कचरा असतो, त्यामुळे व्यवस्थित असे साफ करून घ्यायचे आणि सुरुवातीला कुठल्या एखादी वाटी घ्यायची त्याने माप घ्यायचे. तर मी ह्या वाटीने तीन वाटी एवढे रेशनचे हे तांदूळ घेतलेले आहेत. कुठलीही माप वाटी मापाला घेतली ना की मग आपल्याला व्यवस्थित याचं प्रमाण समजतं. आता तीन वाटी हे तांदूळ घेतलेत ना तर त्याच वाटीने ना अर्धी वाटी एवढी उडदाची डाळ घ्यायची आहे. तर तीन वाटी ना तांदूळासाठी अर्धी वाटी उडदाची डाळ एकदम परफेक्ट प्रमाणे, याच्यापेक्षा जास्त किंवा कमी अजिबात घेऊ नका. आता हे डाळ आणि तांदूळ दोन्ही स्वच्छ धुवून घ्यायचे. तर मी दोन्ही इथं स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि ह्या तांदूळामध्ये भरपूर असं पाणी टाकून आपल्याला हे तांदूळ असेच भिजत ठेवायचे अख्खा दिवसभर किंवा आठ ते नऊ तास. त्याचबरोबर डाळही स्वच्छ धुवून घेतलेली आणि सुद्धा अशीच भिजत घालायची. आता पूर्ण दिवसभर मी इथे भिजत घातलं होतं. बघू शकता संध्याकाळी मी बघते तर भरपूर असे आपले तांदूळ छान असे भिजलेले आहेत आणि एकदम असे सहज असे नखाने तुटल्यानंतर लगेच तुटतात, म्हणजे छान असे भिजलेले आहेत. आता डाळ ही आपली व्यवस्थित अशी भिजली गेलेली आहे. आता लगेचच ज्या वाटीने ना तीन वाटी एवढं तांदूळ घेतले आहेत ना त्याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी एवढे पोहे घ्यायचे आहेत आणि जे आपण कांदे पोहे बनवतो ना तेच पोहे आहेत. आता हे पोहे एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये टाकून याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता स्वच्छ पोहे धुवून घेतलेत आणि याला आता हे तांदूळ आणि डाळ वाटेपर्यंत असेच भिजत ठेवायचे आहेत, त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तांदूळ जेवढं मावतील ना तेवढं टाकून घ्यायचं आहे. गरज लागेल तेवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे. तांदूळ भिजलेलंच पाणी टाकायचं, दुसरं पाणी नाही वापरायचं आणि आपलं एकदम बारीक असं याला वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम बारीक असं मी याला वाटून घेतलेलं आहे, कुठे असं जाडसर दिसत नाही, एकदम बारीक याची पेस्ट करून घेतलेली. अशाच पद्धतीने सगळे तांदूळ वाटून घ्यायचे आहेत आणि तांदूळ वाटल्यानंतर लगेचच ती उडदाची डाळ होती तीसुद्धा डाळ आपल्याला अशीच थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायची. आता तांदूळ आणि डाळ दोन्ही वाटून झालेले आहे. आता ही उडदाची डाळ ही वाटलेल्या तांदळामध्ये टाकून घ्यायची आणि व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान नीट मिक्स करायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर आपले जे पोहे आहेत ते पोहेसुद्धा आपल्याला बारीक बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. लागन तसं पाणी टाकत इथं मी पोहेसुद्धा वाटून घेतलेले आहेत. आता पोहेसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित होता येईल एवढं त्याला नीट असं एकजीव करून घ्यायचं आहे.
आता हे इडलीचं मिश्रण ना जेवढं तुम्ही व्यवस्थित असं फेटून घेता ना तेवढं आपली इडली ना मस्त अशी सॉफ्ट आणि जाळीदार बनवून तयार होते. त्यामुळे हे इडलीचं पीठ आपल्याला व्यवस्थित असं सतत पाच ते दहा मिनटं असं हलवत राहायचं आहे आणि नीट असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं नीट असं याला मिक्स करताना तेवढी या मिश्रणामध्ये ना हवा भरली जाते, छान असं आपलं पीठसुद्धा आंबतं आणि छान आपली इडली ना मस्त अशी सॉफ्ट आणि जाळीदार बनवून तयार होते. तर बघू शकता अशा पद्धतीने सतत आपल्याला व्यवस्थित याला हलवत एक जीव असं करून घ्यायचं आहे. तर बघू शकता पाच ते दहा मिनिट मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता थो सध्या पावसाळ्याचे दिवस आहे आणि वातावरणही थंड असतं, मग ह्या वातावरणामध्ये इडलीचं पीठ कसं आंबवायचं आहे तर त्यासाठी याच्यावरती पातेल्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि एखादा असा स्टोल किंवा असा जाड कपडा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये हे पातेलं ठेवायचं आहे आणि व्यवस्थित ह्या कपड्याने याला पॅक असं बांधून घ्यायचं आहे आणि उबदार ठिकाणी ठेवायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये उष्णता निर्माण होऊन हे आपलं पीठ छान असं आंबलं जातं आणि इडलीसुद्धा आपली छान असे बनवून तयार होते. तर बघू शकता अशा पद्धतीने या स्टोलने पूर्ण याला पॅक कसं बांधून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला पातेलं एखाद्या उबदार ठिकाणी ठेवायचे म्हणजे पीठ आपलं व्यवस्थित असं आंबतं आणि आपली इडली ना मस्त सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत बनवून तयार होते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे इडली बनवण्यासाठी हे बॅटर आता हे खोलून बघूया. तर बघू शकता छान असं पीठ आंबलेलं आहे. बघू शकता जाळीसुद्धा व्यवस्थित पडलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे पीठ आपण मुरत ठेवलं होतं त्यावेळेस एकदम अर्ध्या पातेल्याच्या सुद्धा खाली होतं आणि आता बघू शकताय तुम्ही किती छान हे फुललेलं आहे आणि या जाळीही किती मस्त पडलेली आहे. अशी जाळी आली ना की आपली इडली एकदम मस्त मऊ आणि जाळीदार अशी बनवून तयार होते. आता हलक्या हाताने याला हलवून घ्यायचं आहे, जास्तही मिक्स नाही करायचं आहे. हलक्या हाताने एकदम मिक्स करायचं आहे आणि लगेच त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ एकदम जास्त नाही टाकायचं, आपल्याला चव चवीनुसार याच्यात मीठ टाकून घ्यायचं आणि मीठ टाकल्यानंतर एकदम हलक्या हाताने याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, जास्त जोर अजिबात द्यायचा नाही. आता लगेच इडली बनवण्यासाठी ना मोठ्या इडलीच्या भांड्यामध्ये ना एक ते दीड ग्लास एवढं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याच्यावरती जाळी ठेवून याला गरम करायला ठेवायचं आहे. जोपर्यंत पाणी गरम होतं आहे तोपर्यंत ना जे इडलीचं भांडं आहे ना त्याला आपल्याला असं साच्याला व्यवस्थित खाली तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ना इडली अजिबात त्या भांड्याला चिकटणार नाही. आता तेल लावून घेतल्यानंतर लगेच इडलीचं बॅटर याच्यामध्ये असं चमच्याने टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं बॅटर याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे बॅटर याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर ना असं हे आहे ना आपल्याला असं खाली थोडंसं असं आदळून म्हणजे टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून एक्स्ट्राची हवा चालली जाते आणि आपली इडली सगळ्या बाजून अशी सारखी फुलते. आता तीनही भांड्यामध्ये मी हे इडलीचं बॅटर भरून घेतलेलं आहे. आता इथं पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हे इडलीचे हे साचे ठेवून घ्यायचे आहेत. पाण्याला उकळी आणून घ्यायची पहिलं, त्याच्यानंतर झाकण ठेवून ना याला आठ ते दहा मिनटं मीडियम टू हाय फ्लेमवरती वाफवून घ्यायचं आहे. आता दहा मिनटं झालेले आहेत आणि दहा मिनटानंतर मी याचं झाकण काढून घेतलेलं आहे. असं चाकू घालून बघितल्यानंतर अजिबात थोडंही बॅटर ह्याचा चाकूला चिकटत नाही, म्हणजे आपली इडली व्यवस्थित बनवून तयार झालेली.
आता लगेच हे काढून घ्यायचे आणि थंड होऊ द्यायचे आणि थंड झाल्यानंतर मग काढून घ्यायचे. तर बघू शकता एकदम सहज आपली इडली निघते आणि भांड्याला तेल लावल्यामुळं खाली अजिबात इडलीसुद्धा चिकटलेली नाही आहे. आणि किती मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळी तर बघू शकता किती मस्त पडलेली आहे. छान अशी आपली इडली बनवून तयार झालेली आहे आणि हलकीही तेवढीच झालेली आहे आणि मस्त मऊ लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र अशी इडली बनवून तयार झालेली. कशी वाटली तुम्हाला ही माझ्या आजची इडलीची रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी किंवा हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा आणि नक्की अशा पद्धतीची बनवून बघा. आवडल्यास एक लाईक करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.